अतिचिंता आपल्या आनंदी मनाला खाऊन टाकते. आधुनिक जीवनात आपल्यापैकी अनेकजण अत्यंत चिंतेच्या समस्येला सामोरे जात आहेत. ताणतणाव, चिंता आणि अशांतता हे जीवनाच्या अविभाज्य भाग बनले आहेत. चिंता एक नैसर्गिक प्रतिक्रिया असली तरी अतिचिंता आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. चिंता म्हणजे काय? चिंता ही आपल्या शरीराची एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, जी आपल्याला धोक्याच्या किंवा अनिश्चिततेच्या परिस्थितीमध्ये सावध करते. परंतु जेव्हा ही चिंता अति प्रमाणात होते, तेव्हा ती आपल्या दैनंदिन जीवनावर विपरीत परिणाम करते. अतिचिंता आपल्या मनावर इतका प्रभाव टाकू शकते की ती आपल्या आनंदाचा अनुभव घालवते आणि जीवनाची गुणवत्ता खालावते. अतिचिंतेचे परिणाम. एक. शारीरिक आरोग्याचे नुकसान. अतिचिंतेमुळे शरीरावर विविध प्रकारचे हानिकारक परिणाम होऊ शकतात. उदा. हृदयाचे विकार, उच्च रक्तदाब, डोकेदुखी, पचनसंस्थेचे विकार, झोपेचे विकार इत्यादी. दोन. मानसिक आरोग्याचे नुकसान. अतिचिंता आपल्या मानसिक आरोग्यावर देखील गंभीर परिणाम करू शकते. सतत चिंता आणि अस्वस्थता यामुळे डिप्रेशन, निराशा आणि आत्मविश्वासाची कमी होऊ शकते. तीन. सामाजिक जीवनाचे नुकसान. अतिचिंता आपल्याला समाजातून दूर करते. आपल्याला मित्र, कुटुंब आणि सहकाऱ्यांशी संवाद साधण्याची इच्छा कमी होते. यामुळे एकटेपणा आणि इतर सामाजिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. चिंता कमी करण्यासाठी उपाय. एक. योग आणि ध्यान. नियमित योग आणि ध्यान केल्याने मन शांती मिळते. हे ताणतणाव कमी करण्यास मदत करते आणि मनःशांती वाढवते. दोन. व्यायाम. नियमित व्यायाम केल्याने शरीरात एंडोर्फिन्स, सुखदायक हार्मोन्स निर्माण होतात, ज्यामुळे मनःस्थिती सुधारते आणि चिंता कमी होते. तीन. आरोग्यदायी आहार. संतुलित आहार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन बी, ओमेगा तीन फॅटी ॲसिड्स आणि अँटीऑक्सिडंट्स युक्त आहार मनःस्वास्थ्याला लाभदायक असतो. चार. झोपेची गुणवत्ता सुधारणे. पुरेशी आणि गुणवत्तापूर्ण झोप घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नियमित झोपेच्या वेळा पाळल्याने मनःशांती वाढते. पाच. सकारात्मक विचारसरणी. सकारात्मक विचार करणे आणि आशावादी दृष्टिकोन ठेवणे चिंता कमी करण्यास मदत करते. आपल्या स्वभावातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. सहा. व्यावसायिक मदत घेणे. जर चिंता अत्यंत गंभीर असेल तर मानसिक आरोग्यतज्ज्ञांची मदत घेणे आवश्यक आहे. थेरपी, काउन्सेलिंग आणि आवश्यकतेनुसार औषधोपचार यामुळे चिंता नियंत्रित केली जाऊ शकते. अतिचिंता ही आपल्या आनंदी जीवनाला खाऊन टाकणारी असते. तिला नियंत्रित करणे आवश्यक आहे.
मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणे, सकारात्मक विचारसरणी ठेवणे आणि योग्य उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जीवनात आनंद आणि समाधान अनुभवण्यासाठी चिंता कमी करणे आणि मनःशांती वाढवणे आवश्यक आहे. आपले मानसिक आरोग्य हाच खरा आनंदी जीवनाचा मूलमंत्र आहे. प्रस्तुत मानसशास्त्र लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.